श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, येत्या गुरुवारी 10 जुलैला आलेली आहे पौर्णिमा. तर बघा, जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येत असते तर ती गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि ही पौर्णिमा गुरुवारच्या दिवशी आल्यामुळं ही जी पौर्णिमा आहे तर ती अतिशय शुभ असणार आहे. या पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो बुधवारी होत असून ती पौर्णिमा गुरुवारी समाप्त होत आहे. आणि उदय तिथीनुसार आपल्याला जी पौर्णिमा साजरी करायची आहे तर ती 10 जुलैला आणि म्हणूनच गुरुपौर्णिमा 10 जुलैला असणार आहे. तर बघा, गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरुची सेवा करण्यासाठी मिळालेली एक संधी असते. तर बघा, आपले आध्यात्मिक गुरु असोत किंवा शिक्षणासंबंधित जे गुरु आहेत तर त्यांच्या कृतार्थ हा जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो आणि म्हणूनच या दिवशी त्यांची सेवा आणि त्यासोबतच काही उपाय जर आपण केले तर त्याचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर बघा, आपण आपले गुरु जे मानत असतो तर ते आपण स्वामी समर्थांना मानत असतो आणि आपल्या गुरुचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन आयुष्याचं सोनं व्हावं, आपलं आयुष्य सार्थकी लागावं यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करत आहोत. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमी पडू नये, त्यासोबतच आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं यासाठी हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळं आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या पण काही सर्व अडचणी आहेत, नकारात्मकता आहेत, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल तर अशा ज्या आपण अडचणी आहेत तर त्या दूर होणार आहेत. आपल्या प्रगतीच्या मार्गामध्ये जे पण काही अडथळे अडचणी येणार आहेत तर त्या हळूहळू स्वामी महाराजांच्या कृपेने दूर होणार आहेत. तर असा हा अत्यंत साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्ही गुरुवारी 10 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर बघा, गुरुवारी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या स्वामी महाराजांची सेवा करायची आहे आणि यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या स्वच्छ तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हळद आणि कच्चं गाईचं दूध, म्हणजे जे आपण न तापवलेलं आहे तर ते कच्चं दूध त्या तांब्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे. एक स्वच्छ ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कापसाची दुहेरी वात घालून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि त्यासोबतच तुम्हाला पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत तर ती फुलं घ्यायची आहेत. आणि नंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्या अगोदर आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आपल्या घरातील नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो औदुंबर वृक्षाच्या झाडासंबंधित आहे, म्हणजेच उंबराच्या झाडासंबंधित आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत की त्यांच्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो असं म्हटलं जातं आणि या उंबराच्या झाडामध्ये साक्षात स्वामी समर्थ दत्तगुरू महाराजांचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या झाडाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून स्पर्श करायचा आहे. आता हे सर्व साहित्य घेतलेलं आहे तर ते तुम्ही तिथं उंबराच्या झाडाखाली घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला हे जे तांब्यावर पाणी आहे तर ते त्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत हे तांब्याभर पाणी आहे तर ते तुम्हाला या उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालत अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतरनं तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला फुलांचं आसन द्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतरनं तुम्हाला या झाडाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं ही तुम्हाला व्हायची आहेत. अगरबत्ती लावायची आहे आणि नंतरनं तुम्हाला तुमचा उजवा हात या झाडाच्या खोडावरती ठेवायचा आहे. मनोमन तुमची जी पण इच्छा आहे, ज्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर त्या अडचणी तुम्हाला दूर व्हाव्यात अशी स्वामी महाराजांकडे, दत्तगुरूंकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर बघा, हे उंबराचं झाड तुमच्या घराशेजारी असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जिथे पण दत्त मंदिर आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जो झाड आहे तर ते नक्कीच मिळेल. त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. यानंतरनं तुम्हाला उजव्या हातानं या झाडाला स्पर्श करून तुमची जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर बघा, हे जे औदुंबर वृक्षाचं जे झाड आहे म्हणजेच उंबराचं झाड तर ते अतिशय पवित्र मानलं जातं. हे झाड 21 गुणांनी भरलेलं आहे, पवित्र आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला विशेष प्रकारचं महत्त्व आहे. या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि याच झाडाखाली बसून स्वामी समर्थांनी आपली साधना पूर्ण केली होती. म्हणून या झाडाला अतिशय महत्त्व आहे. हे झाड अतिशय पवित्र मानलं जातं आणि अशा पवित्र झाडाला जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून स्पर्श केला, त्याची मनोभावे सेवा केली तर स्वामींच्या कृपेने, दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्ही करायचा आहे. आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्हाला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जायचं आहे. तिथे देखील जाऊन तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. पिवळ्या रंगाचं एक फूल जाताना तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्यासोबतच एक पाण्याचा जो नारळ आहे तर तो घेऊन तिथे तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि दिवसभरामध्ये होईल तेवढी तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.